नमस्कार, Kitchen Story मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता संक्रांत म्हटलं की तीळ आणि गूळ तर आलेच. आता तीळ आणि गुळाची वडी केलीच पाहिजे, तेव्हा ती संक्रांत झाल्याशिवाय वाटणारच नाही. आता बऱ्याचदा काय होतं की गूळ चुकीचा मिळतो किंवा गुळाची क्वालिटी वेगळी असते आणि त्यामुळे आपली चिक्की किंवा वडी किंवा जे लाडू असतात तिळगुळाचे हे सगळे चुकतात आणि त्यामुळे ते कडक होतात किंवा ते बिघडतात. तीळ आणि गुळाचं अचूक प्रमाण घेऊन अगदी पंधरा मिनिटात होणारी अतिशय मऊसूत आणि खुसखुशीत अशी तीळ आणि गुळाची वडी बनवता आली तर किती सोपं होईल. तर तीळ आणि गुळांच्या वड्यांसाठी आपल्याला इथे एक वाटी बारीक किसलेला गूळ लागणार आहे, एक वाटी तीळ लागणार आहे, एक चमचा पाणी, एक चमचा साजूक तूप, थोडासा खोबऱ्याचा किस आणि थोडेसे पिस्ता घेतले जे आपल्याला वरतून लावायचे. तर वड्या करण्यापूर्वी आपल्याला तीळ छान भाजून घ्यायचे आहेत, तर आपण पहिल्यांदा तीळ भाजून घेऊया. आता इथे मी एक पॅन घेतली आहे ज्यामध्ये आपण तीळ छान भाजून घेणार आहोत. तर तीळ असे छान आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचे. जोपर्यंत त्यांचा असा चटचट आवाज येत नाही तोपर्यंत व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. तीळ व्यवस्थित भाजले गेले की छान असे खमंग लागतात वडीमध्ये, त्याच्यामुळे तीळ आपण व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता तिळासोबत काही शेंगदाणेही वापरतात, पण इथे मी शेंगदाणे वापरलेले नाही आहेत, फक्त तिळाचीच वडी करतोय आपण. यामध्ये कुणाला आवडत असेल तर तुम्ही शेंगदाणेही असेच गरम करून फक्त बारीक करून ॲड करायचे आहेत. आता वडी करणं अतिशय सोपी आहे, फक्त चुकी होते ती फक्त गूळ घेताना गुळाची क्वालिटी कशी आहे, तो गूळ कोणता आहे हे आपल्याला माहीत नसतं, त्यामुळे त्याचा पाकाचं थोडंफारही प्रमाण चुकलं की लगेचच आपली वडी चुकते. तर आता इथे आपले तीळ छान व्यवस्थित भाजलेत, मस्त असा सुगंधही सुटलाय, मस्त ब्राऊन कलर आलाय त्याला आणि असा चटचट आवाजही येतोय. तर आता आपण तीळ काढून घेऊया आणि ते थंड करून घेऊया. आता इथे आपली तीळ छान थंड झाली आहे आणि आपण आता हे मिक्सरमधून थोडंसं बारीक करून घेणार आहे. खूप जास्त बारीक करायचं नाही आहे. आणि याच्यासोबतच आपण जो एक वाटी किसलेला गूळ घेतला होता तो गूळही मिक्सरला छान बारीक करून घ्यायचा आहे. म्हणजे हे दोघांचं सोबतच मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, पण खूप जास्त बारीक करायचं नाही आहे, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. तर इथे मी मिक्सरला बारीक करून घेते.
आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. तर आता इथे मी मिक्सरला बारीक करून घेतले, अगदी फक्त तीन राऊंड, ते पण अर्धवटच करून घेतले, खूप जास्त बारीक केलेलं नाहीये, असं जाडसरच ठेवलंय. आता आपण पॅनमध्ये हे मिश्रण गरम करून घेणार आहोत. आता इथे मी पॅन ठेवून घेतलंय, पॅन छान व्यवस्थित गरम झालंय, त्यामध्ये आपण तूप ॲड करू. जे मी एक चमचा तूप घेतलं होतं ते तूप घातलंय, त्यामधलं थोडंसं तूप ठेवलंय फक्त. ज्या प्लेटमध्ये आपल्याला वड्या करायच्या आहेत त्या वड्यांना प्लेटला लावण्यासाठी मी इथे तूप ठेवलंय थोडंसं. तूप छान गरम झालंय, त्यामध्ये आपण लगेचच आता बारीक केलेलं गूळ आणि तीळ याच्यामध्ये ॲड करूया. गॅस इथे मी मध्यमच ठेवलाय. याला छान आता एकसारखं हलवत राहायचंय. असं न करता तुम्ही डायरेक्ट गूळ आधी वितळवून घेतला, त्यानंतर तिळाचा कूट त्यामध्ये ॲड केलं तरीही चालतं. पण काय होतं बऱ्याचदा की तो गूळ जेव्हा वितळतो ते वितळल्यानंतर त्याचं प्रमाण कमी जास्त कळत नाही आणि त्यामुळे ते खूप चिकट होतं किंवा मग त्यामुळे चिक्की पूर्ण कडक होते, छान अशी मऊ होत नाही. आता तुम्ही हे असं केल्यामुळे तीळ आणि गूळ एकसारखा भाजला जातो, त्यामुळे ते अगदी छान असं मेल्ट होतं आणि त्याच प्रमाणात गरम झाल्यामुळे त्याची चिक्की खूप छान मऊसूत होते. असं एकसारखं हात फिरवत राहायचा म्हणजे ते खाली लागणार नाही. गूळ वापरलाय, सध्या हिवाळा आहे आणि डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू सगळेच बनवतात, त्यामुळे दुकानामध्ये लाडूचा गूळ तर नक्कीच मिळतो. त्यामुळे काहीही सांगण्याच्या अगोदर फक्त लाडूसाठी जो गूळ आम्ही वापरतो तो गूळ त्यांना द्या म्हणून सांगितलं तर ते गूळ देतात. तो गूळ अतिशय मऊ असतो, फार चिकट होत नाही आणि त्यामुळे वडीही खूप छान मऊ होते. तुम्ही आता इथे बघू शकता जसं जसं हे गरम होतंय एकसारखं त्याला हलवत राहून राहून ते छान असं एकजीव होतंय. तर आता इथे तुम्ही बघू शकता अगदी छान याचा गोळा तयार होतोय. यामध्ये आपण आता एक चमचा पाणी घालून घेऊया आणि हे छान मिक्स करून घ्यायचंय.
आता याची आपण लगेचच वडी तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी प्लेटला तूप लावून ठेवलं आहे, त्या प्लेटमध्ये आपण हे मिश्रण काढून घेऊया. तर असं इथे मी प्लेटला एक तूप लावून घेतलं आहे, त्यामध्ये हे मिश्रण आपण लगेच ओतून घेऊ आणि लगेच चमच्याने हे परतवून पसरवून घ्यायचं. लगेचच हे आता चमच्याने छान व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. तर अशी वाटी घ्यायची, त्याच्या साहाय्याने असं छान हे पसरवून घ्यायचं. वड्या बनवताना फक्त काळजी घ्यायची की अगदी गरम गरम पीठ असेल तेव्हाच पटपट पसरवून घ्यायचं, कारण थंड झाल्यानंतर ते मग व्यवस्थित असं पसरलं जात नाही. तर अशा प्रकारे मी तीळ आणि गूळ याचं मिश्रण छान पसरवून घेतलंय आणि तूप घातल्यामुळे चिक्कीला आपल्या छान असं चकाकी पण आलेली आहे. तर यावर लगेचच मी जे आपले बारीक केलेले पिस्ता होते ते पिस्ता आणि थोडासा खोबऱ्याचा किस, हे आवडत असेल तर तुम्ही घाला, नाही आवडलं नसेल आवडत तर नाही घातलं तरीही चालणार आहे. आणि याने फक्त एकदा प्रेस करून घेते हे सगळं, म्हणजे ते त्याला छान चिकटून बसेल. आता मिश्रण गरमच आहे खूप, एक पाच ते दहा मिनिट आपण असंच ठेवू आणि त्याच्या लगेचच वड्या बनवून घेऊ. तर आता इथे दहा मिनिट झालेत, आपण आता याच्या छान अशा वड्या बनवून घेऊया. तर अशा प्रकारे इथे मी संपूर्ण वड्या तयार करून घेते. आता हे गरम गरम आहे म्हणून लगेचच वड्या पडतात. अगदी खूप गरम आहे आणि मग चटके बसतात म्हणून आपण याला रूम टेम्परेचरला ठेवून त्यानंतरच वड्या करून घेतल्या, जेणेकरून चटके बसत नाही फार.
तुम्ही बघू शकता किती छान वड्या पडल्या आहेत. अतिशय छान अलगद निघून येते अशी आपली तीळ आणि गुळाची वडी तयार झाली आहे आणि खायलाही अगदी मऊ आणि खूप छान होणारी अशी ही वडी आहे. खूप पटकन होते, म्हणजे पंधरा ते वीस मिनिटांमध्ये वड्या तयार होतात. तर तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्हाला जर किचन स्टोरीचे सर्व व्हिडिओज, रेसिपीज आवडत असेल तर किचन स्टोरीला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तर अशा प्रकारे इथे सर्व वड्या मी एका प्लेटमध्ये काढून घेतल्या आहेत. अगदी अलगद छान निघाल्या आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता किती छान टेक्स्चर आलं आहे वड्यांना, छान अशी शाईन करतायत. फक्त तुपामुळे इतकं छान अशा वड्या शाईन करतायत. तर आता इथे तुम्ही बघू शकता किती छान आपल्या वड्या तयार झाल्यात. मी सगळ्या वड्या एका प्लेटमध्ये काढून घेतल्यात. त्यांना किती छान असं टेक्स्चर आलं आहे, अतिशय सुंदर दिसत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही वडीला किती छान टेक्स्चर आलंय, किती छान अशी वडी दिसते. तर वडी अतिशय मऊ झालेली आहे. फक्त पंधरा ते वीस मिनिटांमध्ये अशा तीळ आणि गुळांच्या सुंदर अशा वड्या तयार होतात. तर इथे मी तुम्हाला एक दाखवते किती छान असं अलगद हाताने तुटली जाते आपली वडी. अगदी लहान मुलांपासून तर वयस्कर लोकांपर्यंत अगदी आरामात कोणीही व्यवस्थित छान चावून खाऊ शकतं. इतकी छान मऊ आणि लुसलुशीत आपली वडी तयार झाली आहे. इथे तुम्ही बघू शकता.